या तालुक्यामध्ये स्वर्गीय माजी आमदार वसंतराव झावरे पाटील साहेब आमदार असताना पासून आजपर्यंत त्यांच्या निष्ठेशी कायम असणारी अनेक मान्यवर या ठिकाणी बसले. दादांचा इतिहास मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. एक निष्कलंक असा राजकारणी, ज्यांनी आयुष्यामध्ये स्वतःच्या कुटुंबापेक्षा जनतेची जास्त सेवा केली. आणि साहेब, ज्यावेळेस 1999ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली, त्यावेळेस सगळ्यात आधी या जिल्ह्यामध्ये स्वर्गीय वसंतराव झावरे पाटील साहेब असतील, मुरकुटे साहेब असतील, यांनी सगळ्यांनी सगळ्यात आधी पवार साहेबांच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय घेतल्यानंतर काही दिवसांनी ज्या वसंतराव दादांनी अतिशय निष्ठेने त्यांच्याबरोबर काम केलं, त्यांचीच उमेदवारी ही काही कारणास्तव कापण्यात आली. तरीही आम्ही कुटुंबाने कधी निष्ठा सोडली नाही. 2014ला वसंतराव दादा हे अंथरुणावर खेळले आणि माझी काही इच्छा नव्हती, माझी वडिलांची सेवा करण्याची इच्छा होती, म्हणून मी पक्षश्रेष्ठींना सांगितलं मला काही विधानसभा करायची नाही. मग मला साहेब त्या ठिकाणी पक्षश्रेष्ठींनी सांगितलं की सुजित, कधी कधी पक्षासाठी त्याग करावा लागतो. मी अवघ्या 10 दिवसावर निवडणूक होती आणि उमेदवारी घेतली. उमेदवारी घेतल्यानंतर मला चित्र माहीत होतं विधानसभेचं काय आहे ते. पण साहेब खरं सांगतो, 2019ला खरी संधी मला आली आणि त्या संधीच्या वेळेस मात्र शिवसेनेतून एक उमेदवार आयात केला आणि त्याला तिकीट देऊन सरळ सरळ मला त्या ठिकाणी कात्रजचा घाट दाखवण्यात आला. अतिशय वाईट वाटतं मला कधी कधी सांगताना की जिथं आपण प्रचंड निष्ठा ठेवतो, जिथं आपण प्रचंड प्रेम करतो, या वाडी वस्तीवर जसं घड्याळ पोचवण्याचं काम वसंतराव दादांनी केलं. साहेब, मी या व्यासपीठावर तुम्हाला अत्यंत नम्रतेने सांगतो की या वाडी वस्तीवर या तालुक्यामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचं चित्र प्रत्येक घरामध्ये पोहोचवण्याचं काम आणि एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव पोहोचवण्याचं काम हे आम्ही सगळेजण निश्चितपणे करू. साहेब, मला 23व्या वर्षामध्ये पंचायत समिती सदस्यपद, 28व्या वर्षामध्ये राज्यामधला सगळ्यात तरुण जिल्हा परिषदचा उपाध्यक्षपद हे त्या ठिकाणी मिळालं. नंतर अध्यक्षपद मिळालं असतं, पण लंगे साहेबांना अजितदादांनी भाजपमधून घेतलं आणि मला बाजूला ठेवलं.
ही खरी गोष्ट आहे, तुम्ही नाही सांगा, परंतु ठीक आहे, मला आधी काही बोलायचं नाही. साहेब, या तालुक्यामध्ये, हा तालुका राज्यामध्ये विस्ताराने भौगोलिकदृष्ट्या अत्यंत मोठा तालुका. त्याच्यामध्ये उत्तर भागामध्ये ठाकर, धनगर अशी अनेक बंजारा महिला सुद्धा त्यांच्या परंपरागत वेशामध्ये इथं आलेल्या आहे. ढवळपुरीसारखं गाव आहे की जे राज्यामध्ये मोठं गाव आहे. या तालुक्याच्या मध्ये वसंतराव दादांनी स्वतः काही कमवलं का मला माहित नाही, परंतु ह्या सगळ्यांच्या हृदयामध्ये वसंतराव दादांचं नाव आजही आहे आणि ते कधीही पुसलं जात नाही. मला साहेब एकच सांगा की गेले 15 वर्ष एकही सत्ता नसताना कोणता माणूस टिकू शकतोय तुम्ही मला सांगा. ना माझ्याकडे साखर कारखाना, ना माझ्याकडे कुठली वित्तीय संस्था, फक्त एकच संस्था आहे माझ्याकडं की आमच्या कुटुंबाची पुण्याई, वसंतराव दादांची पुण्याई, ही सगळ्यात मोठा कारखाना हा माझ्याकडे आहे. आणि म्हणून मी आत्ताच्या 2024च्या निवडणुकीमध्ये जर खरंच मला असं वाटायला लागलं की मी आधीच तुमच्याकडे आलो असतो तर ही सगळी परिस्थिती बदललेली असते. पण मला त्या ठिकाणी बोलवलं, सुजित तूच उमेदवार आहे, सगळ्यात जास्त मेरिट तुला आहे आणि तू निवडणूक कर, काही चिंता करू नको. साहेब, मी थोडासा भावनिक आहे, मला माहीत नव्हतं की राजकारणामध्ये भावना चालत नाहीत, इथं थोडं श्रूड राहावं लागतं, हे मी कधी विचार केला नाही आणि म्हणून मी त्या ठिकाणी सहज गेलो आणि शेवटच्या दिवशी मला कळलं की आपला फक्त वापर त्या ठिकाणी होतोय. आणि म्हणून साहेब मी तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की आम्हाला इथे बसलेल्या लोकांना काही नको आहे. आजपर्यंत हे सगळं टिकवण्याचं काम फक्त विकास कामांच्या माध्यमातून आम्ही केलंय. उद्या जर माझ्या विकास निधी जर कोणी थांबवण्याचा प्रयत्न केला तर साहेब त्याच्यामध्ये तुमचा माझ्या डोक्यावर हात लागेल. या तालुक्यामध्ये साधारण 2029 पर्यंत तुम्ही जेवढा शक्य आहे तेवढा निधी द्या. मला माहिती आहे की तुमच्या इतका निधी देणारा माणूस महाराष्ट्रात नाही, भारतामध्ये सुद्धा नाहीये याची मला जाणीव आहे. मी कुठेही प्रवेश करत नाही, परंतु मला शिंदे साहेबांच्या अनेक गोष्टींचा मी अनुभव घेतला. त्यांना एक मी स्वतः जो अभ्यास केला आहे त्यांचा, ते एक पॅरलल गव्हर्नमेंट आहे. पॅरलल गव्हर्नमेंटचा अर्थ असा की अतिवृष्टी झाली किंवा कुठलीही हानी झाली तर सरकारची मदत नंतर जाते, पहिल्यांदी शिंदे साहेबांची मदत तिथे जाते. इतका मोठा माणूस, आज इतक्या मोठ्या मनाचा माणूस, आर्थिक सुबत्ता कोणाकडे नाहीये, सगळ्या कुटुंबाकडे आर्थिक सुबत्ता आहे, परंतु देण्याची दानत असणारा माणूस म्हणजे फक्त एकनाथरावजी शिंदे साहेब या ठिकाणी बसलेले. माझ्या लाडक्या बहिणींना बरोबर आहे का? टाळ्या वाजवा सगळ्या लाडक्या बहिणींनी. सगळ्या लाडक्या बहिणींना आज तुम्ही एक भाऊ म्हणून जी काही योजना सुरू केली त्या निश्चितपणे सगळ्या त्याच्यावर खूप खुश आहेत. आणि साहेब, मी आता तुमचा अधिक वेळ घेणार नाही. खरं तर खूप घाई केली ना की मग मनातलं बोलता येत नाही, परंतु रेपाळे साहेबांनी सांगितलं की सुजित पटकन 5 मिनिटात उरकायचं, मी टेक ऑफ घ्यायचं. साहेब, मी एकच सांगतो की मला जे काही या तालुक्यासाठी मागायचं त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्या शहरामध्ये उभे आहेत, या पारनेरमध्ये, पारनेर काही खूप मोठं शहर नाही, परंतु या पारनेरचा DPR तो अजूनही मंजूर नाही. तो आपल्या सहीसाठी पाठवण्याची नगराध्यक्ष देखील या ठिकाणी त्यांनी तो पाठवला आहे. माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे की आपण हा DPR मंजूर करावा आणि पारनेरकरांना दिलासा द्यावा. त्याचबरोबर दुसरी माझी महत्त्वाची मागणी साहेब, इतकं मोठं शहर असून आज पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये पारनेर शहराला आजही पाणी पुरवठ्याची योजना त्या ठिकाणी कार्यान्वित नाही. सगळीची सगळी फाईल ही आपल्या मुख्यमंत्री महोदयांकडे आहे आणि तुम्ही ठरवलं तर ती पाणी योजना ही निश्चितपणे आपण मंजूर करताल अशी मी पारनेरकरांच्या वतीनं आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. साहेब, याच्यामध्ये सुपा MIDC ही पंचतारांकित MIDC आमच्याच तालुक्यामध्ये येते. या सुपा गावचे सरपंच देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सरपंचांची मागणी इतकीच आहे की त्या ठिकाणी परप्रांतीय खूप लोक त्या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणावर कचरा त्या ठिकाणी साचतो, तर त्या ठिकाणी सुप्याला कचरा डेपो प्रक्रिया प्रकल्प करण्याकामी आपण त्या ठिकाणी निधी द्यावा ही एक विनंती करतो.
गजरात स्वागत करतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. खरं म्हणजे येणार होतो लवकर, पण आपलं पिंपळनेर ना रे बाबा शरद,
पिंपरखेड.
पिंपळखेडला जे काही दुर्घटना झाली होती बिबट हल्ल्यामध्ये, तिथं शरद सोनावणे मला घेऊन गेले आणि अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. याही तालुक्यामध्ये अशा घटना होत आहेत, परंतु या संपूर्ण बिबट्यांच्या हल्ल्यावर पूर्ण विराम देण्याचं काम सरकार केल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणून त्याच्यासाठी मला यायला वेळ झाला. सुजितराव, आपल्या प्रवेशासाठी मी इथं आलोय. मी आजची कसर नंतर पुढच्या काळात काढल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द पण या ठिकाणी देतोय. खरं म्हणजे लोकप्रतिनिधी कसा असावा त्याचं जिवंत उदाहरण सुजित झावरे पाटील यांच्या रूपाने आपण पाहतो. कारण त्यांना संधी मिळाली असती, परंतु राजकारणामध्ये विश्वास ठेवला जातो आणि विश्वास ठेवून आपण पुढे जातो, परंतु काही वेळेस विश्वासघात होतो. परंतु तुम्हाला मी सांगतो, आता तुम्ही एकनाथ शिंदे सोबत आहोत. भरोसे का दूसरा नाम एकनाथ शिंदे. मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. तुम्हाला कात्रजचा घाट ज्यांनी दाखवला, आता त्यांना ही सगळी मंडळी राजकारणाच्या बाहेरची वाट दाखवतील. आणि तुम्ही चिंता करू नका. तुम्ही तुमचा इतिहास मी बघितला, वडिलांनी केलेली कामं पाहिली, वसंतरावांनी. खरं म्हणजे वसंतरावांना दलित, आदिवासी, भटके, गरीब, गोर गरीब देव मानायचे, असं त्यांनी काम केलं. आणि एवढी मोठी जंत्री आहे, ही जंत्री तुमची पुण्याई आहे. ही कामाची पोचपावती तिथं दिसले ना, एवढे लोक कोणाच्या प्रवेशाला येतात? आणि तुमच्या प्रवेशाला मी स्वतः इथं आलेलो आहे. तुमचा राजकीय आलेख बघितला, वयाच्या 23व्या वर्षी पंचायत समिती सभापती झाले तुम्ही, 28 वर्षात सर्वात तरुण जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष झाले आणि तिकडे ब्रेक लागला. आता ज्यांनी स्थगिती, तुम्ही म्हणाले की कामाला स्थगिती लोक देत नाहीत लोकप्रतिनिधी, आणि स्थगिती देणारा लोकप्रतिनिधी असू शकत नाही. तुम्ही चिंता करू नका. आपला जो काही मनरेगाचा फंड आहे, मी भरत गोगावलेंना स्वतः सांगेन, या ठिकाणी जो मंजूर आहे त्यापेक्षा आणखी जास्ती वाढवा, कारण लोकांना स्थगिती आवडत नाही. मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर स्थगिती सरकार होतं. आता स्थगिती सरकार होतं, त्याचं काय झालं माहिती आहे आपल्याला? ज्यांनी सगळे स्पीड ब्रेकर टाकले, विकास प्रकल्प बंद पाडले, याला स्थगिती, त्याला स्थगिती, अमक्याला स्थगिती, तमक्याला स्थगिती, म्हणून तर मला मुख्यमंत्री व्हावं लागलं, हे सगळे स्पीड ब्रेकर उखडून फेकून टाकायला.
आणि म्हणून माझ्या 2.5 वर्षाच्या काळात विकासाचे प्रकल्प पुढे नेले आणि त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या. माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करताना विरोधी पक्ष कोर्टात गेले, अमकं केलं, खोडे घातले, विरोध केला. हे मला निवडणुकीसाठी फक्त खोटे आश्वासन आहेत असं म्हणाले. परंतु तुमचा लाडका भाऊ हा मुख्यमंत्री होता, त्यामुळे मी या लाडकी बहीण योजना सुरू केली. आणि त्यावेळेस माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगितलं, हे दुष्ट सावत्र भाऊ जेव्हा तुमच्याकडे येतील तेव्हा मात्र त्यांना चांगला जोडा दाखवा. आणि त्यांनी असा दाखवला, 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर, 9 नंबर नाही, 232 नंबर. महायुतीचे आमदार किती आले? 232. आणि म्हणून मी तुम्हाला धन्यवाद द्यायला आलोय. आणि हेही सांगतो, कोणी किती अफवा पसरवल्या, काही सांगितलं, खोटं पसरवलं तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. मी तुम्हाला सांगतो, मुख्यमंत्री मी झालो, उपमुख्यमंत्री मी आहे. जेव्हा सीएम म्हणजे लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता मी डीसीएम आहे, आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे, केंद्रबिंदू आहे. आणि म्हणून मला या सगळ्या पदांपेक्षा सुजितराव सगळ्यात मोठं पद कुठलं आहे माहिती आहे? या राज्यातल्या 2.5 कोटी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही सगळ्यात मोठी ओळख आहे माझी. आणि म्हणून मी जिथं जातो तिथं माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ज्येष्ठ शेतकरी सगळे असतात. आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो, महाराष्ट्रामध्ये कधी भूतो न भविष्यतो अशा प्रकारचं विधानसभेमध्ये महायुतीचं सरकार एवढं लँडस्लाईड विक्टरी घेऊन आलं. काही लोकांनी, पूर्वीच्या लोकांनी सरकार बनवली होती, पदं वाटून घेतली होती, सगळं केलं होतं, पण लाडक्या बहिणी लाडक्या भावांनी त्यांचं सगळं बुकिंग पण रद्द केलं, पदही रद्द केली, सगळं रद्द करून घरी बसवून टाकलं, त्यांना घरी बसवलं. आणि म्हणून तुम्ही चिंता करू नका, तुमच्या कामांना स्थगिती मिळणार नाही. स्थगिती जे देत होते त्यांचं सरकारच पाडून टाकलं आपण.
आणि सुजित झावरे पाटील एक अतिशय कार्यकर्ता, चांगला उमदा कार्यकर्ता आहे आणि काम करणारा कार्यकर्ता आहे. त्याच्या मागे धनादेश नाही पण जनादेश आहे. हा जनादेश आहे. तुम्ही किती प्रॉपर्टी कमवली, मी किती प्रॉपर्टी कमवली, किती पैसे कमवले, किती संपत्ती कमवली, यापेक्षा माणसं किती कमवली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे महत्वाचं आहे. आणि ते तुमच्या वडिलांनी आणि तुम्ही कमवलेलं आहे, याचा मला अभिमान आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की जे जे काही बघा, तुम्ही संकटात संघर्ष केलेला आहे, संघर्ष करत करत इथपर्यंत आलेला आहात तुम्ही. आणि म्हणून तुम्ही सांगितलं काय, कविता, गाणी, काय शेरो शायरी, अरे आपल्याला असा माणूस तर पाहिजेच. शेवटी आपले जे शिवसैनिक असतात, कार्यकर्ते असतात, लढवय्ये असतात, लढणारे असतात, रडणारे नसतात. आणि म्हणून तुमचा मला डबल डबल रोल मध्ये उपयोग होईल, बरोबर ना? आणि म्हणून जो तूफानों में पलते हैं वही दुनिया बदलते हैं, असं तुमचं काम आहे. तुम्ही चिंता करू नका, तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून शिवसैनिक पण तुफानामध्ये चालणारे असतात, संकटामध्ये धावून जाणारे असतात. जिथं आपत्ती तिथे शिवसेना, जिथे संकट तिथे एकनाथ शिंदे. आता जिथं आपत्ती तिथे सुजित. मी पूर्ण हात आहे, चिंता करू नका. मी ज्याच्या मागे राहतो उभा तो पूर्ण ताकदीने राहतो. आणि हे लोकांनी गेल्या अनेक वर्षात पाहिलेलं आहे. का हो, चालू सरकार, रनिंग सरकार, आता चालूच म्हणेन मी, अगोदरच ते सरकार बदलण्याची हिंमत होती कोणाची? त्याला धाडस लागतं की नाही? मी मंत्री होतो, नगर विकास मंत्री, माझ्याबरोबर 7 मंत्र्यांनी सत्तेवर पाणी सोडलं. सत्तेतून आम्ही पाय उतार झालो, कुणाचं घेऊन नाही गेलो, आम्ही सत्ता सोडून गेलो. हे राज्यात नाही, देशात नाही, जगातलं पहिलं उदाहरण आहे, पहिलं. आणि लोकांनी आम्हाला स्वीकारलं. 80 जागा लढवल्या विधानसभेत, 60 जागा आल्या. आणि ज्यांनी आम्हाला विरोध केला ते 110 जागा लढून फक्त 20 जागा आल्या. राज्यातल्या जनतेने, महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला स्वीकारलं, मान्यता दिली. आणि म्हणून लोक विश्वास ठेवतायत. आता देखील मी चाकणला प्रवेश घेऊन आलो. एवढे मोठे प्रवेश तुम्ही करताय, ही तुमची लोकप्रियता आहे सुजित भाऊ, ही तुमची लोकप्रियता आहे. हे तुमचं गेल्या अनेक वर्षापासून केलेल्या कामाची पोच पावती आहे. उगाच लोक 2-2 वाजेपासून बसत नाही तिथं.
आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन, खरं म्हणजे तुमच्या वडिलांचं, वसंतरावांचं डोंगरा एवढं काम आहे. डोंगरा एवढं काम त्यांनी केलं, सर्वसामान्य माणसाच्या मागं उभं राहण्याचं काम केलं. आणि तुमच्या मातोश्री पण आता भेटल्या, त्यांनी देखील आपले त्यांचे संस्कार तुमच्यावर आहे. आणि म्हणून आई वडिलांनी गोर गरिबांसाठी केलेली मेहनत जी आहे, ही मेहनत तुमच्या कामाला आल्याशिवाय राहणार नाही. आपल्याकडे रोजचं इन्कमिंग सुरू आहे, रोज प्रवेश लोक घेत आहे, रोज लोक येत आहे, इतर पक्षातली लोक येत आहे, सगळे येत आहे. तिकडे मांडव रिकाम आहे आणि इकडे मावळ्यांचा हंगाम आहे. फरक आहे. फरक काय? लोकांना विश्वास आहे. तुम्ही का आले? दिलेला शब्द पाळतो एकनाथ शिंदे म्हणून तुम्ही आलात ना. आणि म्हणून तुम्ही कधी मनामध्ये असा संकोच बाळगू नका. या ठिकाणी मी तुम्हाला एवढंच सांगेन, तुम्ही जे काम केलेलं आहे, तुम्ही जे काम केलं इतके वर्ष, हे काम वाया जाणार नाही, वाया जाऊ देणार नाही. तुमच्या आता पारनेरमध्ये पण पूर्वी आपला शिवसेनेचा आमदार होते, आता आमदार महायुतीचे झाले, त्याच्या मागे देखील तुमचा पाठिंबा आणि खंबीर हात होता, होता ना. आणि म्हणून मी आता एवढंच सांगतो, सुजित रावांना तालुका पातळी, जिल्हा पातळी, राज्य पातळीपर्यंत ताकद देण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही. कारण कार्यकर्ते हे आमचं टॉनिक आहे आणि म्हणून या ठिकाणी टॉनिक आपला आहे, हे कार्यकर्तेच आपले टॉनिक आहे. हे कार्यकर्ते तुम्ही सांभाळले. ह्या लाडक्या बहिणी एवढ्या उगाच नाही आल्या, हे लाडके भाऊ, शेतकरी, सगळे लोक या ठिकाणी आले, सुजित भाऊ तुमच्या प्रेमापोटी आलेले आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, तुम्ही आज तुमच्या बरोबर 25 सरपंच त्या या ठिकाणी तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि म्हणून सुजित रावांना सत्ता काही नवीन नाहीये, सत्ता त्यांच्या घरात अनेक वर्षापासून आहे, परंतु प्रामाणिकपणे निष्ठेने काम केलं आणि निष्ठेने काम करत करत तुम्ही ही समाजसेवा करताय. तुम्ही येताना माझ्याकडे कुठली अट ठेवली नाही, बाबा मला हे द्या, ते द्या, अमकं द्या, तमकं द्या. परंतु तुम्हाला मी सांगतो, हा शिवसेना आपला कार्यकर्त्यांचा सन्मान करणारा पक्ष आहे. इथं मालक कोणी नाही, इथं नोकर कोणी नाही, इथं माझ्या सकट सर्व आपण कार्यकर्ते आहोत. आणि त्यामुळे तुम्हाला मागण्याची गरज नाही. या शिवसेनेमध्ये तुम्ही काम करा आणि जो काम करेल तो पुढे जाईल, हा विश्वास तुम्हाला मी देतो. तुम्हाला मागावं लागणार नाही.